सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण आजपासून प्रकरण 11वं सुरू करतोय. त्या तिघी या पुस्तकातलं, ज्याचे लेखिका आहेत डॉक्टर सौ शुभाताई साठे. नाव आहे पुन्हा नाशिक. नाशिकचं घर आता आनंदानं दुथडी भरून वाहू लागलं. बाळभाऊजी तर सतत मी काका झालो म्हणून ज्याला त्याला सांगायचे. प्रभाकरच्या अंगाला तेल लावणं, स्नान घालणं, शेक देणं, काजळ, तीट, बाळगुटी, संध्याकाळचं टाळू भरणं, दृष्ट काढणं, एक काय हजारो कामं होती. बाईंचा आणि माझा सारा दिवस असा प्रभाकर भोवतीच जात होता. दिवस कमी पडत होता. इकडूनही येणं झालं. मग काय विचारता, घर दार अंगण परसदार सारंच अत्यानंदानं फुलून आलं. गुटगुटीत बाळसं धरलेलं, चिमुकल्या मुठी चोखणारं, दुपट्यात गुंडाळलेलं प्रभाकरचं गोजीरवाणं रुपडं जेव्हा इकडून पाहिलं तेव्हा अगदी भान विसरल्यागत झालं. मला म्हणाले, कुणासारखा दिसतो गं प्रभा? आपलंच बालरूप आहे. तुला काय माहीत मी लहानपणी कसा दिसत होतं ते? मी एकदम गांगरलेच. स्वतःला सावरत म्हणाले, म्हणजे असं मोठ्या बाईच म्हणत होत्या. मी सांगू, प्रभाचे इवलेसे लुकलुकते डोळे थेट बाबासारखे आहे. त्याचं नाक आपल्या बाळासारखं आहे. जीवणी माझ्यासारखी आणि रंग आपल्या दोघांचा मिळून एक सुरेख रंग चिमुकल्यानं घेतलाय. पण माई, एक सांगू, प्रभाला पाहिल्यावर मला माझ्या अण्णांची आठवण होते. आपला प्रभा आहेच सावरकर घराण्याचा नातू आणि तो आपल्या सर्वांचाच आहे. खरंच किती भाग्यवान आहे तो. माता पित्याचं प्रेम तर आहेच, पण दोन दोन काका आणि मातेपेक्षाही जास्त प्रेमळ असलेल्या आपल्या मोठ्या आईच्या प्रेमाच्या सावलीत तो वाढणार आहे. होय, खरं आहे. मोठ्या बाईंना आई म्हणायचं असं मी त्याला शिकवणार आहे. माई, तुझं मन खूप मोठं आहे. आपला प्रभा जेव्हा बहिणीला आई म्हणून हाक मारेल ना, तेव्हा त्या माऊलीला आभाळ ठेंगणं होईल. असा आमचा सुखसंवाद सुरू असताना इकडून प्रभाला खूप ओंजारणं गोंजारणं सुरूच होतं. अगदी प्रेम आणि वात्सल्याचा अभिषेकच सुरू होता. दिवस असे आनंदात प्रभाकरच्या कौतुकात जात होते, पण पित्याचा सहवास त्याला फारसा मिळत नव्हता. इकडून BAची परीक्षा पास होऊन LLBचा अभ्यास सुरू झाला होता. आतापर्यंत महाराष्ट्रातल्या तरुण वर्गाला स्वारींचं नाव परिचित झालं होतं. नगर, नाशिक, भिवंडी, पुणे अशा ठिकाणी व्याख्यानं देऊन स्वदेशी आणि बहिष्काराचा प्रचार सुरू होता. आता LLBच्या दुसऱ्या परीक्षेच्या अभ्यासासाठी इकडून मुंबईस जाणं झालं. त्याच वेळेस फाटक नावाच्या एका देशप्रेमी गृहस्थानं सुरू केलेल्या बिहारी साप्ताहिकातून इकडचं लिखाण प्रसिद्ध होऊ लागलं. त्यावेळेस इकडून लिहिलेला वंदे मातरम हा लेख फारच गाजला होता. भाऊ पण बिहारी पत्रातील इकडचं लिखाण वाचून स्वारींना गौरवपर पत्रही पाठवत. इकडच्या लिखाणावर अनेकांच्याकडून कौतुकाचा अमाप वर्षाव होत असे. प्रभा आता खूपच गुंड झाला होता. आपल्या बोबड्या बोलांनी बा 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 करत मोठ्या भाऊजींकडे जायला झेप घ्यायचा. त्यांच्या आणि बाईंच्याच अंगावर तो जास्त होता. त्याचं उष्टावण झालं. उष्टावणाची ताटली आणि अंगठी घेऊन मामा आला होता. बाईंच्याच मांडीवर त्याचं उष्टावण केलं. हो, त्याच त्याची आई झाल्या होत्या. लक्ष्मी, तुला सांगते, प्रभाच्या आगमनामुळे बाई फारच बदलल्या होत्या. खूप खुश आणि हसतत हसऱ्या उत्साही असायच्या. प्रभा त्यांचं विश्वच बनला होता. मोठे भाऊजी आणि बाळही आपापली कामे आटपून उरलेला वेळ प्रभाच्या भोवतीभोवतीच असायचे. मोठे भाऊजी तर चक्क घोडा घोडा खेळायचे. हा घोडा घरभर फिरायचा तेव्हा मला आणि बाईंना अगदी हसता हसता पुरेवाट व्हायची. एक दिवस संध्याकाळी हा असा घोडा घरभर फिरून बाहेरच्या ओसरीत आला आणि अचानक इकडची स्वारी अंगणात हजर. प्रभाचा घोडा पाहून टाळ्याच वाजवल्यात की यांनी. म्हणाले, वा वा, काय पण देखणा वेगवान घोडा मिळालाय आपल्या प्रभाला. मी देवघरात सांजवातच लावत होते. इकडचा आवाज ऐकून घाईघाईनं बाहेर आले. बाई पण पुढल्या अंगणातल्या तुळशीपाशी दिवाच लावत होत्या. त्याही आश्चर्यानं पाहायलाच लागल्या. ओसरीच्या पायऱ्या चढता चढता इकडून म्हणणं झालं, चला म्हणजे लवकरच देशभक्तीच्या वारूवर स्वार होऊन आपला प्रभा दिव्य झेप घेणार तर. यावर सगळेच खूप मनापासून खळखळून हसले. इकडून हातपाय धुवून झाल्यावर मी प्यायला पाणी दिलं. तेव्हा मोठ्या भाऊजींनी विचारलं, तात्या असं अचानक आलास? हो बाबा, कामच तसं तातडीचं आहे. काय झालंय? बाबा, माझ्याबरोबर पुण्याला चलशील? का रे? लोकमान्य टिळकांना भेटायचंय. काही विशेष? हो बाबा, विलायतेला जाऊन बॅरिस्टर व्हावंसं वाटतंय. तात्या, अरे पैसा किती लागेल, काही कल्पना? त्यासाठीच तर लोकमान्य टिळकांना भेटायचंय. म्हणजे? असं कोड्यात बोलू नकोस, समजेल असं काही सांग ना. अरे हे बघ, इंडियन सोशिओलॉजिस्ट पत्रातील हे प्रसिद्धक वाच. पंडित श्यामजी कृष्णवर्मा यांची ही योजना आहे. भारतातील होतकरू आणि देशाभिमानी तरुणांसाठी शिवाजी शिष्यवृत्ती त्यांनी सुरू केली आहे. आणि बरं का बाबा, तरुणांना स्वतंत्र देशात राहून राजकीय तत्त्वज्ञानाचा आणि व्यवहाराचा अभ्यास करता यावा म्हणून ही शिष्यवृत्ती आहे. पण तात्या, शिष्यवृत्ती म्हणून पंडितजींकडून मिळणारी रक्कम इंग्लंडमधील खर्चिक राहणीच्या मानाने अपुरी पडेल असं नाही वाटत? हो बाबा, त्याची कल्पना आहे मला. म्हणूनच मी भाऊराव चिपळूणकरांनाही भेटायचं म्हणतोय. हो, ते ठीक होईल, पण लोकमान्य टिळकांच्या भेटीचं कारण? बाबा, लोकमान्य टिळकांनी जर माझी शिफारस करणारं पत्र श्यामजींना पाठवलं तर लोकमान्यांचा शब्द ते खाली पडू देणार नाहीत.
बरोबर आहे तुझं. आधी आपण भाऊरावांशी बोलू आणि मग टिळकांच्या भेटीला जाऊ. एवढं बोलणं झाल्यावर रात्रीची जेवणं आटोपली आणि इकडून प्रभाला जवळ घेण्याच्या निमित्तानं खोलीत येणं झालं. दमून भागून प्रभाचा नुकताच डोळा लागला होता. निजलेल्या प्रभाकरला हळूच कुरवाळून मला म्हणाले, माई, मी विलायतेस जाऊ ना? इश्श, आपण मला असं का विचारताय? स्वारींच्या भलत्यास माझे भलं आहे. स्वारींच्या भल्यातच माझं भलं आहे. आपल्याला खूप खूप मोठं झालेलं पाहायचं आहे. हो हो, ते खरं आहे गं, पण तुला आणि प्रभाकरला असं सोडून जायचं? आपण आमची काहीही चिंता करू नये. बाई, भाऊजी फार फार काळजी घेतात प्रभाकरची आणि शेवटी तो आपलाच पुत्र आहे. आपल्या ध्येयपथावर अडसर बनून आड येणार नाही तो. खरंच माई, मी त्याला अजून पुरतं पाहिलेलंच नाही गं. मगाशी बाबानं केलेला घोडा घोडा पाहून प्रभाविषयीचं वात्सल्य एकदम दाटून आलं माझ्या मनात. आपण आपलं ध्येय पूर्ण करून या, मग बघाल प्रभा बाल शिवाजीसारखा खरोखरच घोड्यावर स्वार झालेला असेल. खरंय माई, सावरकर कुळाचं स्वदेश स्वातंत्र्याचं व्रत त्यालाही स्वीकारावंच लागेल. इतक्यात झोपेतच प्रभा खुदकन हसला. हसतोय पहा कसा लबाड, असं म्हणून हळूच इकडून त्याच्या गोबऱ्या गालांना स्पर्श केला आणि तसंच माझ्या अगदी जवळ. त्यांचा उष्ण श्वास माझ्या श्वासात मिसळला. प्रभाच्या जन्मानंतरची ती आमची गोड मिलनाची रात्र ठरली, अविस्मरणीय. दुसऱ्या दिवशी सकाळी भाऊजी बाईंना म्हणाले, मी आणि तात्या जव्हारला जातोच आहे, तर माईलाही घेऊन जातो. बरेच दिवस झाले पोर माहेरी नाही गेली. खरं आहे तुमचं, पण ती गेल्यावर मला मेलीला दिवस खायला उठेल. प्रभाची आता इतकी सवय झाली आहे. बरोबर आहे तुझं म्हणणं, पण तिलाही वाटतच असेल आईकडे जावं. ठीक आहे, राहीन बापडी मी एकटी. मग भाऊजींच्या सांगण्यावरून मी माझे आणि प्रभाकरचे कपडे पिशवीत भरले आणि आम्ही जव्हारला निघालो. प्रभाला घेऊन आम्ही सारे अचानक आल्याचं पाहून आईची तारांबळच उडाली. अंगणातच प्रभाकरवरून तुकडा ओवाळून टाकला तिनं. प्रभाच्या बागडण्याला आता जव्हारचा वाडाही लहान पडू लागला. इकडच्या स्वारींनी असं अचानक येण्याचं कारण भाऊंना सांगितलं. भाऊंना तर इकडच्या हुशारीचं खूप कौतुक होतंच. ते पैशाची जबाबदारी उचलायला लगेच तयार झाले आणि भाऊजींना आणि यांना घेऊन राजे कृष्णशहांच्या भेटीला गेले. तिकडून परत आले ते अगदी खुशीतच. राजे कृष्णशहांनी पण मदतीचं आश्वासन दिलं होतं. एक रात्र थांबून भाऊजी आणि हे नाशिकला परतले. आता ते पुण्याला लोकमान्यांच्या भेटीला जाणार होते. मी मात्र प्रभाला घेऊन माहेरीच थांबले. इकडच्या स्वारींची विलायतेला जाण्याची इच्छा फारच जबरदस्त होती आणि नशिबानेही त्यांना साथ दिली. पुण्याला लोकमान्य टिळकांनी तर श्यामजी कृष्ण वर्मांसाठी यांच्या नावचं प्रशस्तीपत्रक दिलंच, पण काळ करते शी. म. परांजप्यांनी सुद्धा दिलं. इकडून मग घाईघाईनं विलायतेस अर्ज पाठवला, कारण विलायतेच्या डाकेची घटका भरत आली होती. हे सगळं घडलं मार्च महिन्यात आणि मे महिन्यात शिष्यवृत्ती मिळाल्याचं वृत्तही येऊन पोचलं. इकडच्या स्वारींचं आता विलायतेला जाण्याचं निश्चित झालं. मी प्रभाला घेऊन नाशिकला आले. खरे तर मे महिन्यात लगेचच यांना निघायला हवं होतं, पण तसं लोकमान्यांनी विलायतेत श्यामजींना कळवलंही होतं. पण इतर तयारी करण्यात उशीर झाला आणि मे महिन्यात निघणाऱ्या बोटीचा परवाना नाही मिळू शकला. आता पुन्हा 15 दिवसानंतरच बोट जाणार होती. इकडच्या स्वारींना आता त्यांच्या मनासारखं शिक्षण घेता येणार म्हणून घरात सर्वांनाच खूप आनंद झाला होता. पण माझ्या मनाला वेगळीच हुरहुर लागली होती. 4 वर्ष इकडच्या दर्शनाशिवाय राहायचं कठीण काम होतं. 9 जूनच्या पर्शिया बोटीचा परवाना मिळाला होता. एक दिवस आधीच नाशिकहून निघायचं होतं. निघण्यापूर्वी निरोप देण्यासाठी भद्रकालीच्या देवळात मोठ्या थाटात जाहीर सभा झाली. केवढी तरी गर्दी जमली होती. खूप जणांनी स्वारींना शुभेच्छा देणारी भाषणं केली. बोलणारा प्रत्येक जण स्वारींचं गुणगान गात होता. ते ऐकून मलाही मुठभर भास चढलं. शेवटी भाऊ पण बोलायला उभे राहिले. आपल्या या गुणी जावयाला कुठे ठेवू आणि कुठे नाही असं त्यांना झालं होतं. शुभेच्छा देताना ते बोलले, 4 वर्षांनी विनायकराव बॅरिस्टर होऊन परत येतील तेव्हा कदाचित जव्हार संस्थानातच एखाद्या उच्चपदी विराजमान होतील किंवा स्वतंत्रपणे बॅरिस्टरी करून वैभव आणि कीर्ती हस्तगत करतील. त्या दिवसाची मी आता वाट पाहतोय. खरंच भाऊंच्या मनात जे होतं तेच थोड्याफार फरकानं माझ्याही मनात होतं. त्या सुखस्वप्नाची मी वाट पाहत होते. सरते शेवटी इकडून सत्काराला उत्तर देणं झालं. लक्ष्मी, आतापर्यंत मी इकडच्या भाषणाचे गोडवे ऐकलेच होते, पण त्या दिवशी प्रत्यक्ष ते तेज अनुभवलं. इकडून असं काही घणाघाती परखड बोलणं झालं की ऐकणाऱ्या प्रत्येकाला वाटावं पारतंत्र्यात जखडलेली आपली भारतमाता आपल्याला बोलावते. सगळ्यांनी इकडच्या भाषणाचा उदो उदो केला. भद्रकालीच्या मंदिरातला हा निरोप समारंभ आटपून आम्ही सारे घरी आलो. घरी आल्याबरोबर बाईंनी इकडची दृष्ट काढली, पण इकडून त्याची सुद्धा थट्टा करणं झालं. बाईंच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. मलाही इकडची थट्टा जरा बोचलीच. दृष्ट काढण्यामागे आपल्या माणसामागची इडापिडा टळो हाच हेतू असतो ना. काय चुकलं होतं बाईंचं? मग बाईंच्या डोळ्यातले अश्रू पाहून इकडून लगेच माफी मागणं झालं आणि वातावरण क्षणात निवळलं.
बाईंनी मग पटकन चूल पेटवली. गरम भाकरी करायला घेतल्या. मी पानं घेतली. तिघं भाऊ हसत खेळत जेवायला बसले आणि भाकरी करता करता बाईंचं मन बोलकं झालं. इतका वेळ मनात गर्दी करून बसलेले शब्द ओठांबाहेर आले. त्या म्हणाल्या, भाऊजी, तुम्ही आपला देश सोडून चाललात म्हणून इंग्रज सरकार खुश आहे, कारण तुमच्या मनातला खरा हेतू त्यांना अजून तरी समजलेला नाही. पण मला त्याची कल्पना आहे आणि म्हणूनच तुमची काळजी वाटते. अगं येसू, तू तात्याच्या शरीरयष्टीवर जाऊ नकोस. त्याच्यात भयंकर मोठा ऊर्जेचा स्रोत दडलेला आहे. तो मनात आणेल ते करूनच दाखवेल. मोठ्या भाऊजींनी लगेच इकडचं कौतुक केलं. मग बाळही मागे कसे राहतील? तेही लगेच अभिमानाने म्हणाले, हो वहिनी, आम्ही सगळ्या युवकांनी तात्याला आता आपला नेता मानलंय. तात्या मला लंडनहून दर महिन्याला एक पत्र पाठवणार आणि इकडून मी त्याला एक पत्र पाठवणार, असा आमच्यात अलिखित करार झालाय. होय ना तात्या? हो बाळ, मी नियमितपणे तुला लंडनहून पत्र पाठवेन आणि त्यावरूनच तुम्ही तुमच्या पुढील कार्याची दिशा ठरवायची, समजलं? हो तात्या, अगदी असंच होणार. आणि वहिनी, तू माझी अजिबात काळजी करू नकोस. अगं मी काय कुठल्या लढाईवर जात नाही आहे, बॅरिस्टर व्हायला जातोय. परत येईन तेव्हा बघशील मग माझा बॅरिस्टरकीचा तोरा. तुझा धाकटा दीर लंडनचा बॅरिस्टर आहेस कुठे? पण तात्या, टिळकांनी काय सांगितलं ते लक्षात आहे ना? हो बाबा, लोकमान्यांची सूचना माझ्या चांगली लक्षात आहे. जाण्यापूर्वी मी असं काहीच कृत्य करणार नाही की ज्यामुळे सरकार माझ्या विलायतेला जाण्यावर बंदी आणेल. हो, सध्या तरी सरकार खुश आहे. त्यांना वाटतंय लंडनला जाऊन तात्याला सद्बुद्धी मिळेल आणि विचारात काही परिवर्तन होईल त्याच्या. पण बाबा, मी जेव्हा परत येईन तेव्हा साऱ्यांचाच भ्रमनिरास होईल, कारण मी आता जसा आहे तसाच कायम राहणार. माझ्या तिळमात्रही बदल होणार नाही. खरं आहे भाऊजी, तुम्ही जसे इथून जाताय तसेच परत या. आम्हाला तुमचा खूप खूप अभिमान वाटतोय. तुमची कीर्ती दिगंतात पसरू द्या आणि लवकर परत या. माई बिचारी मूकपणे सारे ऐकते आणि पाहते आहे, याचा अर्थ तिचं मन शांत आहे असं नाही हो. पोर बिचारी आतल्या आत रडते, तिची आठवण ठेवा. वहिनी, मी तुमच्यापासून शरीरानं दूर जातोय, पण माझं मन तुमच्या भोवतीच असणार आहे. प्रभाला तर मी कसा विसरेन, पण माझ्या मातृभूमीसाठी मला हे करायलाच हवं. हो भाऊजी, आई भवानी तुम्हाला नक्की यश देईल. बोलण्या बोलण्यातच सगळ्यांची जेवणं आटोपली. आपोषणी घेऊन तिघं भाऊ हात धुवायला उठले आणि वहिनींनी उरलेलं अन्न आमच्या दोघींच्या पानात वाढून घेतलं. पण माझ्या घशाखाली घास उतरतच नव्हता. बाईंची पण ती स्थिती होती. आम्ही दोघीजणी पाणी पिऊन उठलो. उद्या सकाळी मुंबईसाठी निघायचं होतं. मी आतल्या खोलीत प्रभाकरला निजवत होते. तितक्यात हलक्या पावलांनी इकडून आत येणं झालं. निजलेल्या प्रभाकरच्या डोक्यावरून हळूच हात फिरवत मला म्हणाले, माई, असं वाटतंय की प्रभाकरला पण मी बरोबर न्यावं.
अगं बाई, हो का? मग घेऊन जावं, त्यात काय? मग तू काय करशील? मी पण त्याच्या मागे मागे येईन, एकटी थोडीच राहणार आहे इथं. वा, बरीच हुशार झालीस की तू. तुमच्या सहवासात राहते ना, एवढं तर शिकायलाच हवं. बरं माई, प्रभाकरची काळजी घे. मी माझ्या जीवाचा तुकडा प्रभाच्या रूपात तुझ्या जवळ जवळ सोडून जातोय. त्याला वेळेवर देवीची लस टोचून घे. आपण काही काळजी करू नये. मी जीवापलीकडे प्रभाला जपेन. आपण आपली काळजी घ्यावी. शत्रू फार हुशार आहे. तू माझी काळजी करू नकोस. 3 वर्षात मी परत येतो बघ. लक्ष्मी, ती रात्र अशीच बोलण्या बोलण्यात निघून गेली. पण मनात जी खळबळ चालली होती ती मला शब्दात बोलताच आली नाही. रात्रभर प्रचंड घालमेल सुरू होती. सकाळ उजाडूच नये असं वाटत होतं. पण काळ कोणासाठी थांबतो थोडाच. मंडळी, इथे आपलं 11वं प्रकरण संपतंय. उद्यापासून आपण 12वं प्रकरण वाचायला घेणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे मनपूर्वक आभार मानते. उद्या भेटूया प्रकरण 12च्या अभिवाचनासाठी. तोपर्यंत नमस्कार.